तीस मे दोन हजार पंचवीसला oarfish हा मासा तामिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यावर साप सापडल्याचं म्हटलं जातंय. मासा जाळ्यात येताच काहीतरी मोठं संकट येणार अशीच भीती मासेमारी करणाऱ्या लोकांमध्ये घर करून गेली आणि तेव्हापासून राज्यात मान्सून अधिकच जोर धरू लागला. पावसाचे हे रुद्ररूप बघून अधिकच भीतीचे वातावरण वाढलं आहे. हा मासा आढळल्याने भारतीय समुद्रकिनारी भागांसह सध्या देशभरात यामुळे चिंतेची लाट पसरली आहे. हा मासा दिसणे म्हणजे काहीतरी भयंकर घडणार असे म्हटले जाते. म्हणूनच हा मासा जेव्हा दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला कॅनरा बेटांमधील प्लाया केमाडाच्या किनाऱ्यावर दिसला होता तेव्हा तो चर्चेचा विषय बनला होता आणि त्याचा व्हिडिओ पण इंस्टाग्रामवर व्हायरल झाला होता. लोकांनी काहीतरी वाईट घडणार अशी चिंता व्यक्त केली होती. याला डूम्सडे मासा का म्हणतात? याआधी हा मासा दिसल्यानंतर कुठली नैसर्गिक आपत्ती आली होती का? चला तर मग या प्रलयकारी माशाविषयी आपण जाणून घेऊया अगदी सोप्या भाषेत. जपानी लोककथेनुसार या माशाला रैगू नो सुकाई म्हणजेच समुद्र देवतेचा दूत म्हणून ओळखले जाते. जेव्हा समुद्रात काही हालचाली होतात तेव्हा देवता या माशाला संदेश देण्यासाठी वरती पाठवतात. हा मासा वर येणे म्हणजे भूकंप आणि सुनामीसारख्या आपत्तींचे भाकीत असल्याचे जुने लोक म्हणतात. oarfish हा एक लांब, सपाट शरीर, चंदेरी रंगाचा आणि लहान तोंड असलेला दुर्मिळ आणि रहस्यमयी मासा आहे. त्यावर लाल रंगाचा पिसाराही असतो, जो खोल समुद्रात आढळतो. त्याला त्याला प्रलयाचा मासा किंवा डूम्सडे मासा सुद्धा म्हणतात. डूम्सडे म्हणजे शेवटच्या दिवसाचा मासा असेही संबोधले संबोधले जाते. सतरा मीटर किंवा तीस फुटापर्यंत लांब वाढू शकतो आणि ते खोल समुद्रात एकटेच फिरतात. oarfish मासा हा प्रामुख्याने जपानच्या बेटाखाली आढळून येतो आणि ते लोकांना भूकंप, सुनामी यांची चेतावणी देण्यासाठी वरती येतात अशी मान्यता आहे. हा मासा आणि नैसर्गिक आपत्तीचा संबंध काय हे आपण जाणून घेऊ. नंबर एक, दोन हजार अकरामध्ये भूकंपानंतर आलेल्या सुनामीमुळे फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्पात मोठा अपघात झाला होता. तेव्हा अशा प्रकारचे वीस मासे समुद्रकिनाऱ्यावर आढळले होते. त्यांनी या घटनेनंतर सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते असे म्हटले जाते. नंबर दोन, दोन हजार सतरामध्ये फिलिपिन्समध्ये आलेल्या भूकंपाआधी सुद्धा हा मासा दिसला होता. नंबर तीन, तर मेक्सिकोमध्ये हा मासा दिसल्यानंतर मोठा मुक भूकंप झाला होता. एकीकडे लोक या माशांचा संबंध नैसर्गिक आपत्तीशी जोडत असले तरी वैज्ञानिक मात्र ही बाब नाकारतात. Bulletin of the सिस्मोलॉजिकल सोसायटी ऑफ अमेरिका मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या एका निरीक्षणात ओअरफिश आणि नैसर्गिक आपत्तीचा कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. सागरी तळाच्या तापमानात बदल झाल्यामुळे, मासा आजारी असल्यास किंवा इतर हवामान बदलांमुळे हा मासा समुद्र किनाऱ्यावर येतो असे अभ्यासकांचं म्हणणे आहे. काहींच्या म्हणण्यानुसार ह्या माशाला समुद्रात खोलवर होणारे बदल जाणवत असतील म्हणून ते वरती येत असतील. तसेच इतर प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक सेन्सेशन असते, त्यांना संकटाची आधीच चाहूल लागते. त्याचप्रमाणे या माशाबद्दल पण असू शकतं. परंतु हा मासा खूपच दुर्मिळ आहे, त्यामुळे याला काही ठोस पुरावा नाही. अशाच माहितीपूर्ण विषयासाठी पेपरवाला डॉट कॉम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.